या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले सोने व चांदीच्या दागिन्यांचे 3 मजली भव्य शोरूम, कृष्ण कमल ज्वेलर्स.
नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात YZ India TV आणि आता पाहूया आजची महत्त्वाची बातमी.
19 तारखेला रयत सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, तालुक्याचे युवा नेते ॲडव्होकेट उदयसिंह विलासराव पाटील undalkar यांचा अजितदादांच्या पक्षामध्ये, Raashtrawadi Congress या पक्षामध्ये जाहीर प्रवेश होणार आहे. याची पार्श्वभूमी या ठिकाणी त्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून म्हणाला ज्यांच्या शुभहस्ते हा प्रवेश होणार आहे ते राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्राचे मदत व पुनर्वसन मंत्री नामदार मकरंद आबा पाटील ही उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर खासदार नितीन काका पाटील, आमदार सचिन पाटील, फलटण मतदारसंघाचे आमदार बाळासाहेब सोळसकर, सोनाली पोळ, संजय देसाई, प्रदीप विधाते, सीमा जाधव, विजयसिंह यादव, पृथ्वीराज बोरसे, राजेश पाटील वाटारकर, सादिक इनामदार, जितेंद्र दुबल हे या ठिकाणी Raashtrawadi Congress पक्षामध्ये आपल्या जिल्ह्यात तालुक्यात काम करणारे प्रमुख कार्यकर्ते त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार. मित्रो, या ठिकाणी आपल्याला राजकीय परिस्थितीचा विचार करता आणि पाठीमागचा मागोवा घ्यायचा म्हटलं तर 50 वर्ष या ठिकाणी काकांनी त्यांच्या जीवनातलं राजकारण केलं ते एका विचारानं, तत्वानं. परंतु आता या ठिकाणी राजकीय परिस्थिती इतकी वेगवेगळी व्हायला लागली आणि कार्यकर्त्यांना या ठिकाणी संघटना जी काकांनी बांधलेली आहे त्या संघटना जर टिकवायची असेल, कार्यकर्ता जर टिकायचा असेल तर त्यांना या ठिकाणी राजकीय अभय असणं, राजकीय ताकद असणं ही काळाची गरज आहे. आणि 2024 ची विधानसभा झाल्यानंतर उदयदादांना या ठिकाणी कार्यकर्त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या मीटिंगमध्ये हे विषय काढून की थोडासा संघटनेचा दबावच असा आला की आता आपल्याला काहीतरी करावं लागेल, परंतु विचाराशी हरकत न घेता काकांचा विचार टिकवून या ठिकाणी आपल्याला काय करता येईल दादा हे तुम्ही निर्णय करा. आणि महाराष्ट्रात या ठिकाणी परिस्थिती राजकीय बघून महाराष्ट्रातल्या काही ज्येष्ठ मंडळीशी, पत्रकारांशी, काही ठराविक लोकांशी चर्चा करून दादाने हा निर्णय घेतला आणि निर्णय घेतल्यानंतर कार्यकर्त्यांची पहिली या ठिकाणी प्रमुख 60-70 कार्यकर्ते पहिली मीटिंग झाली. त्यामध्ये सुद्धा होकारार्थी सूर आल्यानंतर पुन्हा 2-2.5 हजार लोकांची या ठिकाणी कार्यकर्त्यांची बैठक घेतली, मीटिंग घेतली आणि त्यामध्ये सुद्धा सगळ्यांनी या ठिकाणी मनापासून आपण हा निर्णय घेऊया आणि हा तुम्ही जो वाटचाल सुरू करताय त्याच्यामध्ये आमची कुठलीही अडचण नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर 19 तारीख दादाने या ठिकाणी या कार्यक्रमाची दिली. कार्यक्रम शामराव पाटील भाजीपाला मार्केटच्या प्रांगणामध्ये होणार आहे. कार्यक्रमाची जय्यत तयारी सुरू आहे. लोकांचे आम्ही कराड दक्षिणमध्ये, कराड उत्तरमध्ये बऱ्याचशा ठिकाणी कार्यकर्त्यांच्या भेटी घेतल्या. कार्यक्रमातला उत्साह या ठिकाणी उत्साह आहे लोकांच्या मध्ये, कार्यकर्त्यांच्या मध्ये आणि त्या पद्धतीनं हा भव्य दिव्य कार्यक्रम पार पडणार आहे. आपण पत्रकार मंडळी म्हणून त्या ठिकाणी कार्यक्रमाला प्रसिद्धी द्यावी या दृष्टीनं रयत संघटनेच्या वतीनं आपल्याला विनंती करतो आणि थांबतो.
आत्ताच काटकर सरांनी उद्याच्या 19 तारखेच्या पक्षप्रवेशाच्या संदर्भानं या ठिकाणी आपल्यासमोर विस्तृत असं मनोगत आपलं त्यांनी व्यक्त केलेलं आहे. अजितदादांच्या उपस्थितीमध्ये 19 तारखेला raashtrwadicongress पक्षामध्ये या ठिकाणी एक रयत संघटनेचा कार्यकर्ता पदाधिकारी म्हणून या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये माझं प्रवेश होणार आहे. आपण सर्वजण त्या प्रवेशाला आपली उपस्थिती असावी ही विनंती करायलाच तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी बोलवलं. जे काही मनोगत होतं ते आपल्याला आपल्यासमोर निवेदनाच्या माध्यमातून आपल्यासमोर दिलेलं आहे.
अजितदादांच्या पक्षात झाल्याचा निर्णय झाला. बऱ्याच ठिकाणी बऱ्याच ऑफर तुम्हाला होत्या.
त्याचं कारण असं आहे की गेली 60-65 वर्ष काका ज्या प्रवाहातनं काकांचा राजकीय प्रवास होता किंवा आमचा राजकीय प्रवास होता तो पुरोगामी विचारसरणीचा होता. आणि आज या मतदारसंघामधल्या रयत संघटनेच्या प्रत्येक कार्यकर्त्याची बांधणी, धाटणी, विचारसरणी ही पुरोगामी विचारसरणीची आहे किंवा फुले शाहू आंबेडकरांच्या विचारसरणीची आहे. आणि त्या विचारसरणीला सोडून दुसऱ्या कुठल्या विचारसरणीत जाणं हे कार्यकर्त्यांना किंवा पदाधिकाऱ्यांना ते ऍडजस्ट होईल नाही होईल हे फार मोठी अडचणीचे विषय आहेत. कारण विचारसरणी बदलली की कार्यप्रणाली बदलते आणि ती कार्यप्रणाली बदलल्यानंतर काम करताना समाजकारणामध्ये माणसाला तेवढा कम्फर्ट मिळत नाही आणि तो कम्फर्ट तसाच राहावा, पण आपल्या पुरोगामी विचारसरणीला राजकीय शासकीय ताकद मिळावी यासाठी राष्ट्रवादीची निवड करण्यात आली.
आता एक अशी चर्चा आहे की पक्षप्रवेश केल्यानंतर आपल्याला विधान परिषद किंवा महामंडळाचे असं पद मिळाली, अशी एक खूप उत्सुकता आहे कार्यकर्त्यांची चर्चा आहे.
विषय असा आहे की पक्षप्रवेश माझा जो होतोय तो कुठल्या कंडिशनवरती नाहीये, कारण दादांबरोबर 3 मार्चला जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये ना त्यांनी मला असं कुठलंही आश्वासन दिलं किंवा मीही त्यांना कुठल्या असंही पदाची अपेक्षा व्यक्त केलेली नाही. हा, त्या ठिकाणी फक्त एका गोष्टीची मी त्या ठिकाणी आवर्जून दादांपुढं उल्लेख केला की दादा, आम्ही ज्या पद्धतीनं आज तुमच्याबरोबर काम करायला इच्छुक झालोय किंवा तुम्ही म्हणताय की आमच्याबरोबर तुम्ही काम करणं गरजेचं आहे, तर त्या पद्धतीनं मी कार्यकर्त्यांशी बोलून हा निर्णय घेईन, पण आम्हा कार्यकर्त्यांना एक राजकीय संरक्षण आणि जी या तालुक्यात विकासाची जी काही संकल्पना काकांनी राबवली ती पूर्ण करण्यासाठी तुमची ताकद आम्हाला लागेल. त्यावेळी दादांनी एवढंच सांगितलं की या सर्व गोष्टींची जबाबदारी पालकत्व मी घेतोय, एवढाच शब्द त्यांच्याकडनं माझ्याकडे आहे. ह्याच्यापेक्षा जास्त कोणताही शब्द मी मागितला नाही आणि त्यांनी दिलेला. आता भविष्यामध्ये राजकारणामध्ये पुढं जात असताना जे काही घडेल ते शेवटी काम केल्याशिवाय माणसाची कॅपॅसिटी कळणार नाही.
दादा, एक प्रश्न असा होता की गेली 35 वर्ष काकांच्या काळात कराड दक्षिण म्हणजे काँग्रेसचा बालेकिल्ला होता, देशभरात त्याची चर्चा होती. आता तुम्ही राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करता, भविष्यात पुन्हा एकदा कराड दक्षिण हा राष्ट्रवादीमय होणार का?
आज ज्या पक्षामध्ये मी चाललोय त्या पक्षाची बांधिलकी मला जपावीच लागेल. त्यामुळे त्यांचं संघटन या तालुक्यामध्ये नव्हे तर या जिल्ह्यामध्ये वाढवणं ही माझी नैतिक जबाबदारी.
आता तुम्ही महायुतीत जाताय, महायुतीच्या इतर पक्षांशी जुळवून घेणं गरजेचं आहे. मात्र इथं जे नैसर्गिक जी लढत आहे ती भाजप विरोधात अशी आहे, यावर आपण महायुती बरोबर कसं?
कसं आहे, आज आम्ही राष्ट्रवादी हा महायुतीचा एक घटक पक्ष आहे, सत्तेमध्ये आहे आणि त्या पद्धतीनं पक्षाचे जे आदेश असतील त्याचं या खाली तालुका स्तरावरती त्याचं पालन होणारच आहे.
परवा
कार्यक्रमात काय असं 50% करणार, किती लोक येणार आहेत? तुम्हाला ताकद तर दाखवली पाहिजे.
कसं आहे, या प्रवेशासाठी जी काही आम्ही बैठक व्यवस्था केलेली आहे ती 10,000 प्लस आहे. त्या पद्धतीनं त्या ठिकाणी लोक येणार.
दादा, हा जर
आणखी कोण कोण आपल्या सोबत प्रवेश करणार आहे त्यांनी?
कोण नाही,
Congress मध्ये कोण आहे ना?
नाही. मी मागेही सांगितलं की मी ही पक्षप्रवेश होतोय त्याच्या आधीच मी Congress पक्षाचा प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय आणि मी संघटना घेऊन चाललोय. मी कुठल्याही पक्षातनं पक्षाची माणसं घेऊन चाललेलो नाही.
दादा, आत्ताच पक्षप्रवेश का, म्हणजे ही वेळ का? हे जर आपलं लोकसभा किंवा विधानसभेच्या काळात जर आपला पक्षप्रवेश झाला असता तर कदाचित चित्र वेगळं दिसतं.
काय आहे, शेवटी त्यावेळी त्या जबाबदारीनं मी काम करत होतो त्या पक्ष संघटनेमध्ये, आणि ऐनवेळी ज्यावेळी पक्षाला गरज असते त्यावेळी आपण निघून जाणं ही आपलं काम नाही. त्यावेळी पक्षाची जबाबदारी पार पडली, प्रामाणिकपणे काम केलं, दुर्दैवानं अपयश आलं आणि आज कोणतीही निवडणूक नाहीये, पक्षाची कोणतीही भविष्यामध्ये जबाबदारी आपल्याकडे नाही म्हणून हा निर्णय करणं यावेळी उचित ठरलं.
परवा अजितदादा येऊन गेले बँकेमध्ये. त्या दिवशी एक Congress चा कार्यक्रम झाला मध्ये. त्या कार्यक्रमात तुम्ही गेला, त्या कार्यक्रमाला बाबा होते. परंतु sahyadrikarkhana च्या बैठकीसाठी पण तुम्ही बाबांच्याकडे गेलो. बाबांनी काय प्रतिक्रिया व्यक्त केली का तुम्ही पक्ष सोडून निघाले?
नाही, मी ज्यावेळी दादांच्या बरोबर चर्चा करायला जाणार होतो त्या आधीच मी बाबांना या सर्व गोष्टीची सविस्तर कल्पना दिली होती की काही कामानिमित्त मला दादांची गाठ घ्यावी लागते आणि त्यांनी स्वतःहून मला तुम्ही या मग आपण चर्चा करू असं मला त्यांनी सांगितल्यामुळं निश्चितपणानं तिथं राजकीय काहीतरी चर्चा होणार आहे, की काय होईल ते मी तुम्हाला येऊन तुमच्या बरोबर बोलेन आणि मग त्याच्यावरती आपण निर्णय
परत तुम्ही बाबांना सांगितलं.
सांगितलं.
तर आता जाताना बाबांचं असं काही म्हणणं नाही ना की
नाही, शेवटी एक लक्षात घ्या, आज बाबा Congress पक्षाचे एक ज्येष्ठ नेते राज्य पातळीवर देश पातळीवरती म्हणून काम करतायत, पण आज ग्राउंडवरती जी रियालिटी आहे ती रियालिटी पण कार्यकर्ता म्हणून आपल्याला नाकारता येत नाही. आज ज्या पद्धतीचं या राज्यामध्ये परफॉर्मन्स चाललाय त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांना ताकद मिळवण्यासाठी आपल्याला काहीतरी निर्णय करणं गरजेचं होतं, म्हणून हा निर्णय केला.
भविष्यातली निवडणूक महायुती विरुद्ध Congress अशी तुमच्या
आता भविष्यामध्ये निवडणुका कशा होतील हे त्या त्या परिस्थितीनुसार ठरणार आहे आणि त्या त्यावेळी प्रत्येक पक्ष आपापले निर्णय घेणार आहे.
sahyadrikarkhana च्या निवडणुकीत तुम्ही कुठं भाग घेणार नाही म्हणून सांगितलं, नाही भाग घेतला, पण जुळवाजुळवीच्या एक दोन मिटिंगमध्ये तुम्ही होता.
बरोबर. कसं आहे, त्यावेळी माझी प्रामुख्यानं एकच भूमिका होती की कराड तालुक्यामध्ये मार्केट कमिटीच्या निमित्तानं जे काही राजकीय समीकरण झालं ते राजकीय समीकरण आहे असं राहावं, ही एकमेव त्या पाठीमागची माझी भूमिका होती. पण दुर्दैवाने ते होऊ शकलं नाही.
दादा, अलीकडच्या काळात आम्ही बरेच असे पक्षप्रवेश बघितलेत की नेते मुंबईत जातात आणि तिथं पक्षाची झोल अंगावर घेऊन येतात. परंतु तुम्ही 3 तारखेला अजितदादांशी भेटून त्यानंतर 12 तारखेला प्रमुख मंडळांशी रयत संघटनेच्या चर्चा केली आणि आज देखील तुम्ही विभागवार फिरून कार्यकर्त्यांना भेटून त्यांच्याशी बोलताय. नेमकं ह्याच्या मागचं काय कारण?
कसं आहे, शेवटी मी माझ्या माणसांशी बोलणं हे माझी प्राथमिकता आहे. कारण ज्यांनी 40-50 वर्ष संघटना असेल, काका असतील किंवा मी असेल, आमच्या सर्वांबरोबर त्यांनी काम केलंय. त्या माणसांना विश्वासात घेऊन आपण काय करतोय आणि कशासाठी करतोय हे त्यांच्यापर्यंत पोहोचवणं माझं काम आहे आणि त्यासाठीच मी हे करतो.
दादा, आगामी काळामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत त्या तुम्ही पक्षीय पातळीवर लढणार का वेळ संघटना म्हणून लढणार?
मी ज्यावेळी आज एका पक्षामध्ये प्रवेश करतोय त्यावेळी मला पक्षाचे सगळे नियम मला लागू होतील. मागही काकांनी संघटना म्हणून कधी कुठली निवडणूक लढवली नाही, पण 14ला अपक्ष म्हणून राहिल्यावरती संघटनेनं निवडणुका लढवल्या. भविष्यात पक्षात असल्यामुळे पक्षाच्या नियमाप्रमाणे, पक्षाच्या आदेशाप्रमाणे निवडणुका लढवल्या जातील.
पक्षप्रवेशानंतर raashtrwadicongress ajitpawar गटाच्या बांधणी संदर्भात आपल्या काय भूमिका असतील?
कसं आहे, पहिल्यांदी पक्षप्रवेश झाल्यानंतर त्या पक्षाची जी काही ध्येय धोरणं आहेत जिल्हा कार्यकारिणी असेल, राज्य कार्यकारिणी असेल, ह्यांचे काही गाईडलाईन असेल त्या पद्धतीने बांधणी होईल.
पक्षाचं काय पद तुम्हाला मिळणार आहे का?
मी मगाशीच सांगितलं की मला अमुक पद पाहिजे किंवा मला अमुक ठिकाण मला झालं पाहिजे असं मी काही मागितलेलं नाही. त्या पक्षाला जे वाटेल ते निर्णय ते घेतील ना.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते.
ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले सोने व चांदींच्या दागिन्यांचे तीन मजली भव्य शोरूम, कृष्ण कमल ज्वेलर्स.
ही होती आजची महत्त्वाची बातमी. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण YZ India टीव्हीला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा. नमस्कार.